नमस्कार, आज आपण हिरव्या मुगाची उसळ कशी बनवायची ते पाहूयात. मोड आलेल्या मुगाची उसळ. तर मुगाला मोड काढण्यासाठी पाच सहा तास भिजवून घ्यायचं कोमट पाण्यामध्ये मूग. त्यानंतर पाण्यामधून काढून थोडेसे निथळून घ्यायचे आणि नंतर सुती कपड्यामध्ये बांधून ठेवायचे. पुन्हा पाच सहा तासांनी छान मोड येतात आणि नंतर ह्याची उसळ बनवायची. ही उसळ खायला मस्त लागते, बनवायला सोपी आहे. सगळ्यात आधी फोडणीसाठी दोन मोठे चमचे तेल गरम केले. ह्यात अर्धा छोटा चमचा मोहरी आणि जिरं घालायचे. जिरं मोहरी परतलं की ह्यात चिरलेला कांदा घालायचा आहे. एक मोठ्या आकाराचा कांदा चिरून घेतलेला आहे. कांदा चांगला तांबूस होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. ही उसळ तुम्ही लाल मिरची पावडर वापरून बनवू शकता, मसाल्यामध्ये बनवू शकता घरगुती, किंवा मग हिरव्या मिरचीसुद्धा छान लागते. आवडीप्रमाणे तुम्ही इथे तिखट वापरू शकता. कांदा चांगला तांबूस होईपर्यंत परतला की ह्यात आपण एक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. तर ह्याची आपल्याला ग्रेव्ही वगैरे बनवायची नाही आहे, त्यामुळे खूप बारीक चिरून घेऊ नका. थोडासा जाडसर हा भाजीमध्ये राहिला तरी छान लागतो, त्यामुळे थोडा मोठ्या आकारामध्ये चिरून घ्या. टोमॅटो घातल्यानंतर थोडा परतवून घ्यायचा. त्यानंतर ह्यात हिरव्या मिरचीचं वाटण घातलेलं आहे. तर ही उसळ मी हिरव्या मिरचीच्या वाटणामध्ये बनवते, त्यामुळे हिरवी मिरची, लसूण आणि आलं एकत्रित वाटून घेतलेलं आहे. हे वाटण घातल्यानंतर पुन्हा एक दोन तीन मिनिट चांगलं परतवून घ्यायचं. त्यानंतर ह्यात आपल्याला कढीपत्त्याची पानं आणि कोथिंबीर घालायची आहे. हे सुद्धा थोडंसं परतवून घ्यायचे. हिरव्या मुगाची उसळ खायला मस्त लागते आणि बनवायला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खूप सोपी आहे. सकाळच्या घाई गडबडीत तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी झटपट बनवू शकता. आता फोडणीमध्ये हळद घालायची, त्याचबरोबर अर्धा चमचा धने पावडर घातलेली आहे आणि अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे. जर तुम्ही लाल तिखट घालून बनवणार असाल तर या ठिकाणी लाल तिखट पण घाला. चांगलं हे परतवून घ्यायचे. फोडणी छान झाली. आता ह्यात आपल्याला मूग घालायचे आहेत. तर हे मूग मी कच्चेच वापरलेले आहेत. जर तुम्हाला भाजी अजून लवकर बनवायची असेल, वेळ नसेल तर मूग आधीच कुकरमध्ये उकडवून घेतले तरी चालतील. दोन शिट्ट्या काढून मस्त हे दोन शिट्ट्यामध्ये शिजतात. थोडंसं पाणी घालून दोन शिट्ट्यामध्ये हे आधी शिजवून घ्या आणि नंतर फोडणीमध्ये घाला, म्हणजे मग जास्त वेळ शिजायला जाणार नाही. मुगावरती आपण चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं. मीठ घातल्यानंतर हे असेच तेलामध्ये चांगले दोन तीन मिनिटं परतवून घ्यायचे आहेत. मूग असे परतवून घेतले की हे अजून लवकर शिजतात, सॉफ्ट होतात थोडेसे परतवून आणि लवकर शिजतात, चव पण छान येते. त्यामुळे अगोदरच हे चांगले फोडणीमध्ये परतवून घ्यायचे. आता ह्यात आपल्याला शिजण्यासाठी अर्धा ग्लास पाणी घालायचे. जसं आपण मटकीची उसळ बनवतो तर मटकीला थोडंसं शिजायला जास्त वेळ लागतो, पण मुगाची उसळ बनवताना मुगाला काही जास्त वेळ लागत नाही शिजायला, त्यामुळे अर्धा ग्लासच पाणी घालायचं आणि झाकण ठेवून मध्यम आचेवरती एक दहा ते बारा मिनटं शिजवून घ्यायचे आहेत मूग. अगदी मस्त असे शिजले गेलेत बघा.
फक्त दहा मिनटं मी शिजवून घेतलेत वाफेवरती, एकदम छान मऊसूत असे शिजले गेलेत. तर ही उसळ अशीच मस्त लागते किंवा तुम्हाला आवडत असेल तर ह्यात थोडंसं शेंगदाण्याचं कूट घाला. तर अगदी थोडेसे शेंगदाणे मी जाडसर कुटून घेतलेले आहेत आणि हे जाडसर कूट शेंगदाण्याचं ह्यात घातलेलं आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणखी एक दोन मिनटं फक्त हे परतवून घ्यायचं आहे. अगदी मस्त चमचमीत मुगाची उसळ तयार आहे. ही उसळ पौष्टिक आहे, हेल्दी आहे, भरपूर सारे प्रोटीन्स मुगामध्ये असतात. तर या पद्धतीने मुगाची उसळ तुम्ही सुद्धा नक्की बनवून पहा, टिफिनसाठी बनवा किंवा मग वरण भातासोबत तोंडी लावण्यासाठी सुद्धा ही भाजी खूप छान आहे. तर या पद्धतीने तुम्ही सुद्धा नक्की बनवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुढे दिलेलं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे अपडेट सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. मस्त मुगाची उसळ तयार आहे.